हा नमस्कार. माझ्याकडे आता अ, बापू आलेले आहेत, तुमचं सगळं शिष्टमंडळ पण आहे. तीस तारखेला आपण आझाद मैदानावर अ, आंदोलनासाठी बसणार असं मला बापूंनी आता सांगितलंय. मी आजच बापूंच्या समवेत अ, मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतो आणि जे आपलं महामंडळ स्थापन झालेलं आहे ते कशा पद्धतीने लवकरात लवकर कार्यान्वित करता येईल बरोबर मी स्वतः पाठपुरावा करतो त्याचा आणि तीस तारखेला मी पण तुम्हाला भेटतो. हं? तर माझी माझी विनंती आहे की अ, मी स्वतः कॅबिनेट मंत्री असल्यामुळे मी देखील अ, शासनाचा प्रतिनिधी आहे, त्याच्यामुळं आंदोलन आपण स्थगित करावं. मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यात सकारात्मक मार्ग काढू आपण.
शिंदे सरकार हे देणारं सरकार आहे आणि त्यांचे प्रतिनिधित्व तुम्ही करत आहात. आमची अपेक्षा तुमच्याकडून एवढीच आहे की समाजाच्या पदरात जे पडलेलं आहे ते समाजाला द्यावं.
नाही, नक्की मी शिंदे साहेबांशी आज बोलेन, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांशी देखील बोलतो आणि कुठच्याही नाभिक समाजावर अन्याय होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही घेऊ. त्याची अजिबात चिंता करू नका.
महारा महाराष्ट्रातला महाराष्ट्रातला टोटल नाभिक समाज हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील जर हे पदरात तुम्ही त्यांच्या टाकलं तर.
माझी फक्त विनंती एवढीच आहे, माझी एक लक्षात घ्या, समाजाला न्याय देण्यासाठीच आपण महामंडळ केलं की नाही, मग त्याचं कशा पद्धतीनं पुढे न्यायचं ते मी आणि बापू बोलतो, मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलून घेतो आणि तुम्हाला खात्रीलायक त्याच्यातनं सकारात्मक अ, मार्ग काढून देतो.
हो, हा, तुमच्या तुमच्या प्रयत्नाला यश.
ऐकून घ्या तुम्ही. साहेबांनी व्यवस्थित सगळा प्रश्न जाणून घेऊन मार्गी लावण्याचा मार्ग काढलेला आहे. आता उपोषण सोडा, तीस तारखेला एकतीस तारखेला इकडे या, मी तुमच्या बरोबर येतो. आणि ते चार तासात विषय मिटवू. उगं ते चार दिवस बसाय बसायचं करायचं.
ओके ओके बापू, या बोलणार बापू.
सकाळी बसायचं, दुपारी विषय मिटवून मुख्यमंत्री साहेब तिथे इकडे विषय मिटवतो.
ओके ओके बापू.
चल.
तालुक्याचे सन्माननीय पाणीदार आमदार एक कर्तव्य भावनेतून या ठिकाणी पहिल्याच दिवशी उपोषणाला भेट दिल्यानंतर आदरणीय बापूंनी जो शब्द दिला होता हा तो शब्द खरं तर या ठिकाणी बापूंनी पाळलेला आहे. या सन्माननीय राज्याचे या ठिकाणी मंत्री त्या आदरणीय या ठिकाणी उदय सामंत साहेब यांच्याबरोबरती बापूंनी या ठिकाणी अतिशय सकारात्मक अशा पद्धतीनं चर्चा करून समस्त सकल नाभिक समाजाच्या ज्या काही या ठिकाणी जी मागणी आहे की संत सेनानी महाराज के शिल्पी महामंडळ हे महामंडळ या ठिकाणी कार्यान्वित करून महामंडळावरती या ठिकाणी संचालक मंडळ स्थापन करावं, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व अशासकीय कमिटी ज्या होतील त्या कमिटीवरती या ठिकाणी सभासद करावेत, अशा पद्धतीचा सकारात्मक निर्णय आताच्या मंत्रालयीन बैठकीमध्ये सांगोला तालुक्याचे सन्माननीय पाणीदार आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील साहेबांनी दिल्या पद्धतीनं शब्द या ठिकाणी पाळलेला आहे. आणि तमाम बापूंनी येणाऱ्या तीस तारखेला समस्त या ठिकाणी आझाद मैदानावरती महाराष्ट्रीयन लेवलवरती या ठिकाणी महाराष्ट्रातल्या तमाम सकल नाभिक समाजाचा या ठिकाणी चर्चेच्या दरम्यान आपण हा निर्णय या ठिकाणी खऱ्या अर्थानं चार तासामध्ये तो या ठिकाणी निकालित काढू आणि तमाम सांगोल्याच्याच काय पण महाराष्ट्रातल्या तमाम नाभिक समाजाच्या या ठिकाणी तरुण बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल, भविष्य काळामध्ये त्यांना या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोन ठेवून समाज जीवनामध्ये त्याला या ठिकाणी पुढे येता येईल अशा पद्धतीच्या विचाराची या ठिकाणी असणारी ही मागणी आज खरं तर या ठिकाणी पदरात पाडून घेतलेली आहे. किसनजी खंडागळे आणि समस्त तमाम सर्व नाभिक समाजानं केलेलं हे या ठिकाणी निखळाचं आंदोलन, या आंदोलनाला अखेर आज या ठिकाणी यश आलेलं आहे. सकल नाभिक समाजाचा, सकल नाभिक समाजाचा सांगोला तालुक्याचे सन्माननीय आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील साहेबांचा, ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील साहेबांचा. साळुंके साहेब आणि ज्यांचे सुपुत्र ज्यांच्या हस्ते आपण हे उपोषण सोडत आहे. सकल नाभिक समाजाचा, सकल नाभिक समाजाचा, सकल नाभिक समाजाचा. खरं तर आंदोलन अतिशय प्रखरतेने हे आंदोलन लढलं गेलं. किसन खंडागळे यांच्या या ठिकाणी तीन दिवसाच्या उपोषणानं आज खरं तर सकारात्मक चर्चा होऊन या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय या ठिकाणी उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेबांच्या बरोबर सांगोला तालुक्याचे कर्तव्यदक्ष या ठिकाणी पाणीदार आमदार आदरणीय शहाजी बापू पाटील साहेबांनी अतिशय या ठिकाणी सरशी करून हे आपल्या असणाऱ्या तालुक्याचा प्रश्न अगदी अग्रक्रमांकाने या ठिकाणी उदय सामंत साहेबांशी या ठिकाणी तो मांडला आणि उदय सामंत साहेबांनी या ठिकाणी त्याची गंभीरतेने दखल घेऊन येणाऱ्या तीस तारखेला तमाम महाराष्ट्राच्या सकल नाभिक समाजाच्या वतीनं आज आझाद मैदानावरती जे मोठं आंदोलन आहे अशा आंदोलनाच्या ठिकाणी आपलं जे या ठिकाणी संत सेनानी महाराज या ठिकाणी केशशिल्पी महामंडळ आहे, या महामंडळावरती या ठिकाणी खरं तर अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाची स्थापना आपल्याला करायची आहे आणि ही चार दिवसाचं उपोषणसाठी आपण तुम्हाला वेठीस धरणार नाही, तर चार तासात हा प्रश्न निकालीत लावू अशा पद्धतीनं या ठिकाणी या राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदय सामंत साहेब, आदरणीय शहाजी बापू पाटील साहेबांनी मध्यस्थी केल्यानंतर त्यांनी तो आपल्याला शब्द दिलेला आहे आणि या शब्दामुळं आपण हे आंदोलन स्थगित करत आहोत. आंदोलन या ठिकाणी उपोषण आणि या ठिकाणी चळवळ या ठिकाणी आंदोलन मागं घेतलेलं नाही, कारण तीस तारखेला ज्या वेळेला खऱ्या अर्थानं निर्णय होईल आणि ते अगदी न्याय हक्काची अधिकाराची मागणी आपल्या पदरात पडेल त्याच वेळेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे आंदोलन संपेल. अन्यथा तीस तारखेनंतर ह्याच्याही पुढच्या या ठिकाणी असणाऱ्या काळामध्ये आपल्याला तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल, कारण येणाऱ्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी विधानसभेत उपोषण तर या ठिकाणी हे आता सुटलेलं आहे. किसन खंडागळे साहेबांचं या ठिकाणी टाळ्याच्या गजरात आपण सर्वांनी त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया.